अंधारी खून प्रकरणातील कण्हेरचा बडा मासा अद्यापही मोकाट, पोलीस तपासावर प्रश्नचिन्ह, राजकीय दबावातून दिरंगाई. गेल्या आठवड्यात कास पठारच्या झाडीत अंधारी गावाजवळच एक मृतदेह आढळून आला होता. दरम्यान मृतदेहाची ओळख पटल्यानंतर हा व्यक्ती संजय शेलार हा जावली तालुक्यातील अंधारी या गावचा रहिवासी असल्याचं समोर आलं होतं. मात्र शवविच्छेदन अहवालानंतर संजय शेलार याच्या छातीवर मार लागल्याने हत्या झाल्याचे उघड झाले होते. यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगावत काही संशयितांना ताब्यात घेतले. मात्र वरिष्ठांच्या आणि लोकप्रतिनिधींच्या दबावानंतर संशयितांची चौकशी करून त्यांना सोडण्यात आलं. मात्र दरम्यानच्या काळात त्यामध्ये एक मोठा गौप्यस्फोट झाला. यामध्ये मृत संजय शेलार याच्या वडिलांनी कण्हेरच्या बड्या माशाने माझ्या मुलाचा खून केल्याचा आरोप करत या बड्या माशाला तात्काळ अटक करावी अशी मागणी केली. यानंतर लोकवृत्तने उठवलेल्या आवाजानंतर हे प्रकरण चांगलंच गाजलं. मात्र या प्रकरणात आज तब्बल दहा दिवस उलटल्यानंतरही खुद्द मृत संजय शेलार यांच्या कुटुंबियांनी संशयित आरोपींच्या विरोधात पोलिसांकडे तक्रार दाखल करून देखील अंधारी खून प्रकरणातील कण्हेरचा तो बडा मासा अद्यापही मोकाट फिरत असल्याचं वास्तव्य आहे. यामुळे पोलीस तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. राजकीय दबावातून तपासात दिरंगाई होत असल्याच्या चर्चा आहेत. या प्रकरणी लोकवृत्तने वारंवार आवाज उठवल्यानंतर अद्याप कोणालाही अटक झाली नसली तरी लवकरच संशयितांच्या मुसक्या आवळल्या असल्याचे एलसीबीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. यातच चौदा जानेवारीला कोयना भागातील बावीस गावातील नागरिक एकत्र येत सातारच्या पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत. यामुळे कण्हेरच्या माशाच्या अडचणीत वाढ होणार आहे. मात्र नागरिकांच्या मोर्चानंतर हा मासा पोलिसांच्या गळाला लागणार का असा सवाल केला जात आहे. मात्र पोलिसांनी निःपक्षपणे या प्रकरणाचा तपास करून शेलार कुटुंबियांना न्याय मिळवून देणे गरजेचे असताना पोलीस यंत्रणा मात्र आरोपीच्या दावणीला बांधलेल्या अद्याप आरोपीला ताब्यात घेतले नसल्याचेच नागरिकांचे म्हणणे आहे. आता या प्रकरणी सातारा पोलीस अधीक्षकांची भूमिकाही महत्त्वाची आहे.